ichalkaranjiमधून madan karande हे संभाव्य आमदार म्हणून आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची लढत जी आहे, जरी तेरा उमेदवार रिंगणामध्ये असले तरी खरी लढत हे rahul awade यांच्यासोबत आहे. आणि या मतदारसंघामधील समीकरणे जी आहेत ती बदललेली समीकरणे madan karande यांच्या पत्त्यावर पडलेली आपल्याला दिसून येत आहेत. कारण प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि भाजपच्या माध्यमातून ते आता निवडणूक लढवत असताना आपल्याला दिसत आहे rahul awade. आणि महायुतीमध्ये झालेली बंडखोरी तसेच हाळवणकर विरुद्ध आवाडे यांचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा संघर्ष आहे, पण आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे तो संघर्ष काही प्रमाणात निवळलेला आपल्याला दिसत आहे. परंतु महायुतीमध्ये झालेली बंडखोरी तसेच madan karande यांचं सामाजिक सेवा संस्थांच्या माध्यमातून असलेलं मोठ्या प्रमाणात जाळं यामुळे madan karande यांनी इथं बाजी मारलेल्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये madan karande यांनी इथं बाजी मारल्याचं ichalkaranjiमध्ये आपल्याला दिसत आहे आणि संभाव्य आमदार म्हणून ते madan karande आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.